मित्रांनो, दशावतार सिनेमा दमदार कमाई करतोय. पहिल्या दिवशी या सिनेमाने 77 लाखांची कमाई केली. ही कमाई काही सर्वोत्कृष्ट कमाई नाहीये, पण ही कमाई विशेष यासाठी आहे की हा थ्री वे क्लॅश होता. आरपार आणि बिन लग्नाची गोष्ट हे दोन सिनेमे सुद्धा त्याच दिवशी प्रदर्शित झाले होते. आरपार सिनेमाने पहिल्या दिवशी 13 लाख कमावले, तर बिन लग्नाची गोष्ट या सिनेमाने 8 लाखांची कमाई केली. पण बाकी सिनेमांची क्रेज फक्त वीकेंड पुरतीच मर्यादित राहिली आणि सोमवार नंतर चालला तो फक्त दशावतार. दशावतारने ओपनिंग डेला 77 लाख कमावले, दुसऱ्या दिवशी 1 कोटी 39 लाख. रविवारी सिनेमाने कळस गाठत जवळजवळ 3 कोटींची कमाई केली. बरं, मला आश्चर्य वाटलं की सोमवारी वर्किंग डेला एका मराठी सिनेमाने 1.25 कोटींची कमाई केली. कमाल दम दाखवला. काय ना मित्रांनो, तुम्ही कितीही गाजावाजा केला तरी फार तर वीकेंड पर्यंत तुम्ही तरता, पण एकदा का सोमवार उजाडला की चालतो फक्त चांगला कंटेंट. आरपार आणि बिन लग्नाची गोष्ट या सिनेमांसोबत हेच झालं. आरपारला तर सैराट लेवलचे रिव्ह्यू मिळाले होते. काय तर म्हणे कॉस्ट्युम डिपार्टमेंटचं कौतुक. अरे कसला नॅरेटिव्ह चालवताय तुम्ही? काय झालं तुमच्या सिनेमाचं सोमवारी? असं मूळ प्रश्न हा आहे की दशावतार सिनेमा मराठीतल्या कमाईच्या बाबतीत टॉप 10 सिनेमात येईल का? तर त्याचं उत्तर आहे सॅडली नाही. त्याची कारण मी तुम्हाला सांगतो काही इतिहासातले दाखले देऊन. मराठीतले हायेस्ट ग्रॉसिंग सिनेमे आपण बघूयात आणि त्यांचं कंपॅरिझन करूयात. पहिल्या दिवशी सर्वाधिक कमाई केली होती अर्थात सैराटने. पहिल्या दिवशी सैराटने 4.23 कोटी रुपये कमवले होते. त्या खालोखाल टाइमपास 2 आणि वेड आहेत, ज्यांनी अनुक्रमे 3.75 कोटी आणि 3.5 कोटी रुपये कमावले होते. या यादीत 10व्या क्रमांकावर येतो धर्मवीर, ज्याने 2 कोटी रुपये कमावले होते. म्हणजे या बाबतीत दशावतार खूप मागे आहे. ओपनिंग वीकेंडचं बोलायचं झालं तर पहिल्या 3 दिवसात सैराटने कमावले होते 12.20 कोटी. या यादीत सर्वात शेवटी येत होता पावनखिंड, ज्याने 6.25 कोटी रुपयांची कमाई केली होती. पण आता दशावतारने त्याला मागे टाकलंय आणि या यादीत 9वं स्थान मिळवलं आहे. पहिल्या वीकेंडची दशावतारची एकूण कमाई आहे 6.32 कोटी रुपये. म्हणजे हळूहळू सिनेमाने जम बसवला. पण मित्रांनो, ही सगळी आकडेवारी कंपेअर करताना आपल्याला एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायला हवी की इतर सिनेमांना दशावतार इतकी स्पर्धा नव्हती. थ्री वे क्लॅशमध्येही चित्रपटाने टॉप 10 मध्ये येईल अशी कमाई केली आणि ही खूपच जास्त कौतुकाची गोष्ट आहे. पण दशावतार हा टॉप ग्रॉसिंग सिनेमांच्या यादीत येऊ शकत नाही, याला अजून एक मोठं कारण आहे. ते कारण म्हणजे 19 सप्टेंबर. अरे गंमत अशी आहे की मी हे तर तुम्हाला सांगितलं होतं की 19 सप्टेंबरला 5 मराठी सिनेमे प्रदर्शित होत आहेत, पण त्यात भरीच भर म्हणजे या दिवशी हिंदीत पण 5 सिनेमे प्रदर्शित होत आहेत. म्हणजे एकाच दिवशी 10 सिनेमे येत आहेत. तर समजा एखाद्याने ठरवलं की बाबा आपण ना सगळे 10च्या 10 सिनेमे बघायचे, तरी त्याला 2 दिवस थिएटरमध्ये झोपावं लागेल. किती आणि काय बोलावं, जाऊ दे. पण मित्रांनो, याचं कारण मी दशावतार चित्रपटातल्या एका नावाजलेल्या अभिनेत्याला विचारलं होतं. ते म्हणाले की हे सगळं होतंय कांतारामुळे. कांतारा 2 2 ऑक्टोबरला प्रदर्शित होणार असल्यामुळे तो आल्यानंतर इतर कुठल्याच सिनेमाला शोज मिळणार नाहीयेत. भले तो सिनेमा हिंदी का असेना, कारण साऊथ सिनेमांची सध्या खूप जास्त क्रेज आहे. त्यात प्रेक्षकांनी जर कांतारा 2 उचलून धरला पुष्पा 2 सारखा, तर मग संपला विषय. महिनाभर तरी काहीच टेन्शन नाही. त्यामुळे दशावतार लॉंग रन मध्ये टिकू शकेल का? भले लोक असतील तयार बघायला, पण शोज मिळतील का हा प्रश्नच आहे. पण एवढं नक्की आहे की जर दशावतारला सोलो रिलीज मिळालं असतं आणि इतर चित्रपटांची इतकी गर्दी नसती तर dashavatar टॉप 10 मध्ये नक्कीच आला असता. हरकत नाही, प्रत्येक सिनेमा आपापलं नशीब घेऊन येत असतो, त्यामुळे जे व्हायचंय ते होईलच. कोण जाणे एखादा चमत्कार होईल आणि dashavatar पार दिवाळीपर्यंत चालेल. पण मी हे उगाच म्हणत नाहीये, कारण यापूर्वी सुद्धा असे चमत्कार मराठी सिनेमाने केलेत. आठवा जरा वाळवी सोबत काय झालं होतं. एकीकडे वेड 75 कोटींच्या पुढे गेला होता, तुफान चालत होता आणि दुसरीकडे शाहरुख खान 5 वर्षांनी येत होता. लोक वेड्यासारख्या पठाणची तिकीटं काढत होती, तरीही वाळवी 50 दिवस थिएटरमध्ये होता. असा चमत्कार जर dashavatar सोबत झाला तर वेल अँड गुड. बाकी तुम्हाला काय वाटतं, dashavatar आपलं थिएट्रिकल रन संपवता संपवता एकूण किती कमाई करेल आणि मुख्य म्हणजे तुम्ही dashavatar पाहिला की नाही, तुम्हाला तो कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला हाय पॉईंट्स नक्की द्या, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. आणि एवढं सगळं करून झालं की मग सबस्क्राईब सुद्धा करा. <laughs> धन्यवाद.